नमस्कार. अखेर महाराष्ट्रातील 33 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि त्यासाठी हेक्टरी किती रुपयांपर्यंत शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे आणि बागायती शेतीसाठी, जिरायती शेतीसाठी आणि जमीन वाहून गेल्यानंतर त्या शेतीसाठी किती नुकसान मिळणार आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. महाराष्ट्रातील शेती क्षेत्रांवर नेहमीच हवामानाचा मोठा प्रभाव पडतो. यंदाही मार्च ते मे या महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाने आणि गारपिटीने राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. शेतकरी मित्रांनो, अनपेक्षित हवामान बदलामुळे शेतकऱ्यांची पिके मोठ्या प्रमाणात नष्ट झालेली आहे. त्यांना प्रचंड आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. शेतकरी मित्रांनो, या संकटाच्या काळात राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पुढाकार घेत नुकसान भरपाईचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत राज्यातील 33 जिल्ह्यांमधील लाखो शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यावर आर्थिक मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकारी धोरण काय आहे आणि नुकसानीची भरपाई किती मिळणार आहे. राज्य सरकारने या संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या निर्णयानुसार ज्या शेतकऱ्यांचे पीक नुकसान झाले आहे त्यांना प्रति हेक्टरी 13,600 रुपये मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी म्हणजे हे डायरेक्ट DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 33 जिल्हे कोणते आहे आणि त्यांना नुकसान किती मिळणार आणि त्यासाठी शेतकरी किती पात्र आहे ते बघूया. मराठवाड्यातील लातूर जिल्हा सर्वाधिक प्रभावित झाला असून तेथे सुमारे 1,45,169 शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. हा आकडा इतर जिल्ह्याच्या तुलनेत खूपच जास्त आहे आणि या प्रदेशातील शेतकऱ्यांची परिस्थिती किती गंभीर आहे याचा अंदाज यावरूनच येतो. त्यानंतर पुणे जिल्ह्यात सुमारे 47,500 शेतकरी आहेत. बीड जिल्ह्यात 40,494 शेतकरी आहेत. सोलापूर जिल्ह्यात 32,761 शेतकरी आहेत आणि रायगड जिल्ह्यात 10,059 शेतकरी प्रभावित ठरलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्राची जर गोष्ट केली शेतकरी मित्रांनो, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यात 14,695 शेतकरी आहेत ज्यांचे नुकसान झालेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10,472 शेतकरी आहेत. उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यात 12,250 शेतकरी आणि जळगाव जिल्ह्यात 4,855 शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. विदर्भ प्रदेशातील अमरावती जिल्ह्यात 19,910 शेतकरी, अकोला जिल्ह्यात 11,261 शेतकरी आणि चंद्रपूर जिल्ह्यात 6,028 शेतकऱ्यांचे मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. शेतकरी मित्रांनो, कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात केवळ 30 शेतकरी प्रभावित झाले असले तरी प्रत्येक शेतकऱ्यांचे नुकसान तितकेच आहे शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, कोणत्याही अफवाला न बळी पडता शेतकरी मित्रांनो, जी नुकसान भरपाईची रक्कम आहे ते येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात सुद्धा पडणार आहे असा GR सुद्धा निघालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातमी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.